मंडळी, सध्या मराठी आणि हिंदी मनोरंजन सृष्टीतनं एक दुःखद बातमी समोर येत आहे. मालिकांमध्ये काम करणारा एक प्रसिद्ध अभिनेता हॉटेलच्या रूममध्ये मृत अवस्थेत सापडला आहे. तर मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेते योगेश महाजन यांचं निधन झालं आहे. हॉटेलच्या रूममध्ये त्यांचा मृतदेह सापडला आहे. त्यांच्या निधनाने सर्वांनाच मोठा धक्का बसला आहे. वयाच्या 50व्या वर्षी त्यांनी या जगाचा निरोप घेतला आहे. तर अभिनेते योगेश महाजन हे शनिवारी शूटिंग करत होते. शूटिंग दरम्यान त्यांची प्रकृती बिघडली तेव्हा त्यांना डॉक्टरांकडे नेण्यात आलं. डॉक्टरांनी त्यांना औषध दिली आणि आराम करण्याचा सल्ला दिला. तर अभिनेते योगेश हे रात्री हॉटेलच्या रूममध्ये झोपले, परंतु सकाळी ते उठलेच नाही. यानंतर शूटिंगच्या लोकांनी त्यांना बरेचसे कॉल केले, परंतु कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स मिळाला नाही. त्यामुळे त्यांनी हॉटेलकडे धाव घेतली. हॉटेलच्या रूमचा दरवाजा उघडता ते मृत अवस्थेत आढळले. प्राथमिक माहितीनुसार त्यांना रात्रीच हृदयविकाराचा झटका आला होता. त्यांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर हिरवा कुंकू, भंडारा प्रेमाचा, संसाराची माया यासारख्या मराठी मालिका आणि चित्रपटामध्ये त्यांनी काम केले. यासोबत बऱ्याचशा धार्मिक मालिकांमध्येही त्यांनी काम केलं आहे. जसं की शिवशक्ती, जय श्रीकृष्ण अशा मालिका आणि चित्रपटामध्ये सुद्धा ते झळकले होते. आपल्या चॅनलकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.